नमस्कार आज रविवार आज सकाळपासून एक चर्चा सर्व टीव्हीवरती बातम्यांमध्ये आहे सगळीकडे आहे ती पुण्यामधल्या खराडीमध्ये एक रेव पार्टी रेव पार्टीमध्ये काही जणांना अटक केलं गेलं आणि त्याच्यामध्ये महत्वाचं म्हणजे राष्ट्रवादीचे नेते एकनाथ खडसे यांचे जावई आ, प्रांजल खेवलकर हे जे गृहस्थ आहेत हे यांचे जावई आहेत यांना अटक झालेली आहे हे तिथे होते पाच जण जे सापडले आहेत त्याच्यामध्ये आणि पोलिसांनी आता मगाशी सांगितलं त्याप्रमाणे तिथे गांजा सदृश आणि सदृश काही पदार्थ तिथे ताब्यात घेण्यात आलेले आता या सगळ्यावरती आज चर्चा चालू असताना आपल्याला हे लक्षात घ्यायला हवं की तीकडे महायुतीचे जे ने नेते आहेत ते आता राष्ट्रवादीवरती आणि इतर महायुत विकास आघाडीच्या नेत्यांवरती ने किंवा या सगळ्या लोकांवरती टीका करतायत आता हे टीका काय करत आहे तर याच्यामध्ये तुम्हाला चित्राबाल असतील गिरीश महाजन वगैरे असतील हे ड्रगच्या संदर्भामध्ये आणि हे तुम्हाला माहिती नाही का तुमच्या जावायलाच माहिती आहे अशा पद्धतीची चर्चा करताना दिसत आहे आता दुसरा भाग याच्यामध्ये असा आहे की दुसरीकडे महाविकास आघाडीचे जे आहेत ते रोहित पवार असतील सुषमा अंधारे असतील संजय राऊत असतील हे सगळे जी टीका करतायत ते एक अर्थाने कुठेतरी षडयंत्र आहे का अशा पद्धतीची चर्चा याच्यामध्ये करतायत आता खरा प्रश्न असा पण आहे ना ती याच्यामध्ये ज्या एकनाथ खडसेंचं आपण नाव घेतो हो आहोत ते एकनाथ खडसे मूळचे कुठले आहेत हे मूळचे भाजपमधलेच आहेत नेते ते भाजपमध्ये मंत्री होते त्या काळामध्ये त्यांचा पहिला जो जावई आहे गिरीश चौधरी त्याच्याबरोबर एका भोसरी मधल्या जागेचा जमिनीचा घोटाळा पुढे आला आणि मग त्याच्यामध्ये त्यांनी एकनाथ खडसे यांनी राजीनामा दिला त्या काळामध्ये त्याच्यानंतर ते राष्ट्रवादीमध्ये काही काळ बाहेर होते त्यानंतर राष्ट्रवादीमध्ये त्यांना तिकीट न मिळाले म्हणजे राष्ट्रवादीमध्ये आले आता हे सगळे आपल्याला पार्श्वभूमी तुम्हाला हे सगळं पण माहिती असेल की यांच्याच म्हणजे हे पहिला जवळ होता तो भोसरी प्रकरण दुसरं प्रकरण हे रेव रे आत्ताच जे आलं समोर ते आता तिसरा प्रश्न याच्यामध्ये असा आहे की ही जे त्यांची सून आहे रक्षा खडसे ही भाजपकडनं उभी होती ना त्याच्या म्हणजे मागच्या वर्षी एकनाथ खडसे भाजपचा प्रचार करत होते आता त्यांची जी तन्या आहे रोहिणी खडसे जी आहे ती राष्ट्रवादीची नेते आता या सगळ्या ज्या टीका आहेत तुम्हाला सर्वांना लक्षात येईल की या टीका या पक्षाच्या नुसार तुम्ही कुठल्या पक्षात आहात या पद्धतीने या टीकेचा रोख बदलतोय त्यामुळे सोयीनी राजकीय टीका केली जाते मुळात सोयीनी राजकीय पक्ष बदलले जातात सत्तेसाठी राजकीय पक्ष बदलले जातात त्याच्यामध्ये कुठलीही विचारधारा नाही आणि त्यानंतर या घटनांना सोयीनी अर्थ लावला जातोय अशा पद्धतीचं हे दिसतंय आपल्याला राजकारण म्हणून हे मुद्दा म्हणून मी सांगतो आहे ती या रोहिणी खडसे पूर्वी कुठे होत्या तर पूर्वी या भाजप महोदया त्याच्यानंतर त्या, त्या, त्या राष्ट्रवादी शरद पवार गटात आल्यात एकनाथ खडसे कुठे होते पूर्वी भाजप मोदय तिथून ते राष्ट्रवादीमध्ये आहेत रक्षा खडसे कुठे होत्या तर त्या आता है। है। जे आहेत त्या भाजपमध्ये आहेत त्यामुळे हे सगळं जे काय आपण पाहतो आहोत हे सगळं या पद्धतीचं राजकारण आहे आता दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे पुण्याच्या संदर्भात आपण पाहिलं की पुणे हे ड्रग्ज सिटी होती आहे का कारण त्याचा प्रश्न असा आहे की आपण मध्यंतरी ललित पाटील प्रकरण पाहिलं हा ललित प्रकरण हा ड्रग्ज मधला जो आरोपी आहे तो ससून मध्ये अति थ्री स्टार सुविधा घेत तिथे राहत होता आणि तो पळून गेला होता त्यानंतर त्याला ताब्यात घेतलं दिलं पण त्याच वेळेस हे ड्रग्ज प्रकरण किती पुणे पुण्यामध्ये आहे पसरलेलं हे आपल्याला लक्षात आलं आताही आपण पाहतो की वेगवेगळ्या ठिकाणी ड्रग्ज पार्टीमध्ये मुलं सापडत आहेत त्याचबरोबर आता काल परवा सुद्धा विमानतळावर सुद्धा ड्रग्ज सापडलेले आहेत ही सुद्धा घटना पुढे आली आणि मागच्या वर्षी आपण कल्याणी नगरमध्ये सुद्धा पाहिलं ती ही पार्टी मुलांची केली जाते मध्य पुरवलं जातं आणि त्यानंतर तो पोरशी अपघात झाला होता हे सुद्धा आपण पाहिलं आणि आजचा जो आरोपी आहेत हे सुद्धा आरोपी आधी कल्याणगरला पार्टी करायला दिले होते अशा काही बातम्या याच्यामध्ये आहेत त्यामुळे हे सगळं जर पाहिलं तर खरा प्रश्न पुणेकरांचा तुमचा आमचा आणि महाराष्ट्राचा खरा प्रश्न आहे की इथे ड्रग्ज माफिया एवढ्या मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रात शिरले असतील तर त्यांचं आपण करायचं काय इथल्या पालकांची तुम्हा आम्हा सर्वांची चिंता ही आहे ही असायला हवी ती या ड्रग्स आणि या एकूण मध्य आणि याचबरोबर हे जे काही व्यसन आहेत याच्या आहारी जाणार या पिढीचं करायचंच आहे आणि ही जर आपल्या घरापर्यंत येऊन पोचली असेल तर ते कसं निभावणार कारण आम्ही आम आदमी पार्टी दिल्ली दिल्लीनंतर पंजाबमध्ये जेव्हा सत्तेमध्ये आलो तेव्हापासून ड्रग्जच्या विरोधामधली लढाई तिथे सरकार लढत आहे महाराष्ट्रामध्ये मात्र उलट दिसतंय महाराष्ट्रामध्ये हा ड्रग्जचा व्यवसाय एकूण वाढताना दिसतोय त्याची अनेक उदाहरणं पुण्यामध्ये दिसत त्यामुळे चिंतेचा विषय आहे राष्ट्रीय लोकांनी या बोलावं बोलायला बोला पाहिजे याची जबाबदारी घ्यायला पाहिजे इथे गृहमंत्री जे आहेत फडणवीस यांनी याच्यावरती उत्तरं द्यायला पाहिजे त्यांना राजकारण चालण्याच्याऐवजी हा पुणेकरांचा जो प्रश्न आहे पुणेकरांचा युवा जो एका अर्थाने ड्रग्जच्या विळख्यामध्ये अडकत चाललेला आहे पुणे ही ड्रग्जची सिटी होते त्या अशी शंका निर्माण होईल अशी परिस्थिती निर्माण झाली याची उत्तरं या मंत्र्यांनी या महायुती सर्वांनी सर्वप्रथम द्यायला पाहिजेत आणि ते लोकांसमोर मांडायला पाहिजे धन्यवाद